घाणीचे साम्राज्य, मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष. उपनगरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये गुलमोहर पार्क ते नवले नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर सर्वत्र कचरा व घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याबाबत स्थानिक नागरिकांकडून अनेक वेळा महानगरपालिकेकडे तक्रार करून सुद्धा मनपाकडून याकडे दुर्लक्ष केले जात असल्यामुळे नागरिकांकडून याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. अनेक दिवसापासून या ठिकाणी कचरा साचल्यामुळे व शेजारी असलेल्या पाण्यामुळे कचरा कुजल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या साचलेल्या कचऱ्यावर भटकी कुत्रे व मोकाट जनावरे मुक्त संचार करत असतात. अनेक वेळा या जनावरांकडून कचरा ओरबडत रहिवासी परिसरात आणल्यामुळे रहिवाशी परिसरात दुर्गंधी पसरली जात आहे. जानेवारीमध्ये महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी प्रभाग 3 मध्ये अनेक आजीमाजी व भावी नगरसेवक म्हणून मिरवणारे अनेक जण सध्या प्रचार साहित्य घेऊन या परिसरात नागरिकांना भेटायला येत असतात. नागरिकांनी या भावी नगरसेवकांना विनवणी करून प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून फक्त आश्वासना व्यतिरिक्त काहीच मिळत नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे.